उभे राहिलेले असणार असतानाच आता इंडिया आघाडीकडनं विरोध प्रदर्शन केलं जाणार आहे.
हा लढा व्यक्तिविरुद्ध नाही, हा लढा संविधान वाचवण्यासाठी आहे. या देशाचं संविधान, या देशाची लोकशाही, या देशाचा कायदा, या देशाची संसद, या देशाची संसदीय लोकशाही, या देशाच्या लोकशाही संदर्भातल्या संस्था आणि संघटना याचा बचाव करण्यासाठी एकशे त्रेचाळीस खासदारांनी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे, हे विसरू नका. जे लोक एका व्यक्तीच्या रक्षणासाठी उभे आहेत त्यांनी स्वतःचा अंतरात्मा एकदा तपासून पाहावा. या देशात सध्या जे चाललं आहे ते खरोखर त्यांच्या आत्म्याला मान्य आहे का? याच लोकांचे पूर्वज म्हणजे पूर्वीचे नेते यांनी आणीबाणीविरुद्ध का लढा दिला होता हे त्यांनी एकदा समजून घ्यावं. आणि मग एकशे त्रेचाळीस खासदारांची ज्या पद्धतीनं मुंडकी उडवलेली आहे ते योग्य आहे का, याच्यावर त्यांनी त्यांचं मत व्यक्त करावं.
राहुल गांधींनी माफी मागावी म्हणतायत.
तुम्ही आजच्या सामनातून असे
राहुल गांधींनी माफी मागावी किंवा न मागावी आणि कशाकरता मागावी या संदर्भामध्ये उत्तर देण्यास राहुल गांधी समर्थ आहेत.
आजच्या सामनातून तुम्ही असं म्हटलंय की यांना राम मंदिराच्या उद्घ- उद्घाटनाचा अधिकार
आहे का? हे लोकशाहीच्या मंदिराचं स्मशान केलं. लोकशाहीच्या मंदिरातले जे करसेवक आहेत, रखवालदार लोकशाहीचे करसेवक एकशे त्रेचाळीस, त्यांचं बलिदान तुम्ही ज्या पद्धतीनं दिलेलं आहे ते पाहता ज्यांनी लोकशाहीचं मंदिर पायदळी तुडवलं त्याला राम मंदिराचा अशा प्रकारे सोहळा करून राजकारण करण्याचा अधिकार नाही, हे आमचं स्पष्ट मत आहे. राम, प्रभू श्रीराम जर ह्या देशाचे राजे होते असं आपण मानतो, अयोध्येचा राजा होता आणि त्याची राजवट लोकशाही पद्धतीची होती, लोककल्याणकारी होती, लोकांचं ऐकलं जात होतं. त्याची लढाई रावणाशी होती. त्याच्या मनात रावणाविषयी सुद्धा त्याच्या विद्वत्तेविषयी, त्याच्या भूमिकांविषयी आदर होता, हे आपण रामायणात पाहिलं असेल. आपल्या शत्रूचा ही आदर करावा ही रामनीती आहे. पण सध्या जे रामाचे भक्त म्हणजे टाळ वाजवत आहेत राजकारणासाठी, त्यांना हा रामाचा विचार मान्य आहे का? जर नसेल तर त्यांनी अयोध्येत जाऊन गावागावातून गाड्या सोडणं, मंडळ आणणं, उत्सव करणं यापासून स्वतःला थांबवायला पाहिजे. लोकशाहीच्या मंदिरामध्ये तुम्ही अशी हत्याकांड करायची लोकशाहीची, हा लोकप्रतिनिधींचं बलिदान आणि हौतात्म्य द्यायचं आणि तुम्ही एका दुसऱ्या बाजूला राम मंदिराच्या भजनात सामील व्हायचं, यासारखा देशाचा दुसरा अपमान आणि देशाच्या लोकशाहीची मिमिक्री आणि मॉकरी नाही.
बावीस तारखेला उद्घाटन होत आहे.
तुम्ही उपराष्ट्रपतींनी
सोनिया गांधींना आणि अ, मल्लिकार्जुन खरगेंना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. Uddhav Thackeray ंना.
चांगली गोष्ट आहे. Uddhav Thackeray यांना ते आमंत्रण देणार नाहीत. ज्या कारणासाठी अडवाणी यांना आमंत्रण दिलं नाही, कारण आम्ही सगळे त्या राम मंदिराच्या आंदोलनात सहभागी होतो. संपूर्ण Shiv sena, बाळासाहेब ठाकरे, आम्ही सगळे त्यातले आरोपी आहोत. मी स्वतः त्यातला एक आरोपी आहे. त्याच्यामुळे ज्यांनी त्याग केला आहे राम मंदिरासाठी, मग अडवाणी जे असतील, मुरली मनोहर जोशी असतील, Uddhav Thackeray असतील, आम्ही सगळे असो, आम्हाला ते बोलवणार नाही, त्याची आम्हाला खात्री आहे.
उपराष्ट्रपती
ज्यांचं का कोणतंही योगदान तिथे नाही त्यांचा तो सोहळा आहे आणि ज्यांचं योगदान आहे राम मंदिराच्या लढ्यात त्यांना अयोध्येच्या सीमेवर सुद्धा ते येऊ देणार नाहीत त्या दिवशी.
सातत्यानं आपण जर पाहिलं, पंतप्रधानांनी स्वतः जात सांगताना पाहायला मिळतात, मुख्यमंत्र्यांनी मध्यंतरी जात सांगितली, आता उपराष्ट्रपती सभापतीच्या चेअरवरून सांगतायत.
संविधान संविधानिक पदावरील व्यक्तीला तरी हे भान पाहिजे की आपण आपल्या जातीवर येऊ नये. या देशाचे संविधान, जर तुम्ही संविधानाचे रक्षण करते आहात तर या संविधानामध्ये जात आणि धर्माला अशा प्रकारे उघड करून राजकारण करण्याची परवानगी नाही. हे संविधानिक पदावरील व्यक्तीनं जर भान ठेवलं नसेल तर त्याला संवैधानिक पदाचा अपमान होतो असं सांगण्याचा हक्क नाही.
ट्विटर.